शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
अकरा एक दोन हजार सव्वीस वार रविवारचे बाजारभाव. फळांचे बाजारभाव. कलिंगड बारा ते तेवीस रुपये, पेरू पंधरा ते पंचावन्न रुपये, खरबूज पंधरा ते अडतीस रुपये, पपई बारा ते सत्तावीस रुपये, चिकू दहा ते पन्नास रुपये, मोसंबी पंधरा ते चाळीस रुपये, संत्रे पंधरा ते पासष्ट रुपये, सीताफळ चाळीस ते एकशे दहा रुपये, लिंबू बारा ते वीस रुपये, स्वीटकॉर्न बारा ते एकवीस रुपये, अंजीर पन्नास ते एकशे पन्नास रुपये, ॲपल बोर पंधरा ते चाळीस रुपये, रामफळ पंधरा ते सत्तर रुपये. भाजीपाला बाजारभाव. टोमॅटो दहा ते बावीस रुपये, कारले सत्तावीस ते पंचेचाळीस रुपये, शिमला पंधरा ते बेचाळीस रुपये, कलर शिमला तीस ते चाळीस रुपये, दोडका पंचवीस ते पन्नास रुपये, काकडी पंधरा ते पंचवीस रुपये, हिरवे काकडी बारा ते बावीस रुपये, वांगे सात ते अठरा रुपये, जळगाव वांगे आठ ते चोवीस रुपये, भरीत वांगे आठ ते वीस रुपये, मिरची पस्तीस ते सत्तर रुपये, दुधी भोपळा आठ ते एकवीस रुपये, शेवगा सत्तर ते एकशे साठ रुपये, घेवडा दहा ते वीस रुपये, भेंडी पंचवीस ते पन्नास रुपये. ज्या शेतकऱ्यांना भाजीपाले तसेच फळझाडांचे रोपे लागणार असतील त्यांनी नर्सरीवरती संपर्क करा. गवार पन्नास ते नव्वद रुपये, फ्लावर बारा ते सत्तावीस रुपये, कोबी सात ते बारा रुपये, बीन्स बारा ते बत्तीस रुपये, चवळी बारा ते सत्तावीस रुपये, भुईमुग पंचवीस ते पंचावन्न रुपये, राजमा पंधरा ते चाळीस रुपये, तोंडली पंचवीस ते अठ्ठेचाळीस रुपये, आले पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, डांगर सहा ते बारा रुपये, कोहळा दहा ते बत्तीस रुपये, बीट पाच ते बारा रुपये. मुळा पाच ते बारा रुपये गड्डी. गाजर दहा ते सत्तावीस रुपये. डेमसे वीस ते पस्तीस रुपये. घोसाळे दहा ते एकवीस रुपये. वाटाणा अठरा ते सत्तावीस रुपये. कांदा पात चार ते आठ रुपये जुडी. मेथी दोन ते चार रुपये जुडी. पालक पाच ते आठ रुपये जुडी. कोथिंबीर पाच ते दहा रुपये जुडी. शेपू तीन ते पाच रुपये जुडी. कांदा बाजारभाव. जुना कांदा सात ते पंधरा रुपये, नवीन कांदा अकरा ते अठरा रुपये. फुलांचे बाजारभाव. भगवा झेंडू चौदा ते बत्तीस रुपये. पिवळा झेंडू पंधरा ते अडतीस रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.